नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर जसं की आज आपल्या क्लासचा हा तुम्ही बघत असाल 14वा दिवस आहे. तर आपण आत्ता सध्या मी जसं सांगितल्याप्रमाणे पहिलं आपण 11व्या क्लासपासून आपण aari work जे आहे त्याला आपण सुरुवात केली होती. ठीक आहे. तर हे सगळं आता परत आपण पुढचं सुरुवात करण्यापेक्षा अगोदर मी याच्या आधी आपण जे जे काही शिकलो आहे त्याच्या फक्त थोडंसं तुम्हाला एक माहिती देणार आहे की आपण आत्तापर्यंत जे आपले 13 क्लास झाले त्याच्यामध्ये आपण काय काय शिकलो. तर ज्या कोणी नवीन ताई असतील त्या हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना लगेच कळणार नाही की आपण आता कुठपर्यंत शिकलेलो आहोत, म्हणून मी तुम्हाला एकदा थोडीशी माहिती देते. पहिले दोन जे आपण व्हिडिओ बनवला, पहिला आणि दुसरा जो आपला क्लास झाला त्याच्यामध्ये आपण aari work material कुठलं वापरायचं, बेसिक मटेरियल कुठलं वापरायचं, ते कसं कुठून आणायचं किंवा त्याचा यूज कसा करायचा, त्याची व्यवस्थित त्याला कसं ठेवायचं याबद्दल आपण सगळी माहिती बघितलेली होती. त्यानंतर आपण तिसऱ्या दिवसापासून आपण जे थ्रेड वर्क होतं, जे आपलं हँडवर्क होतं त्याची आपण सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये पण आपण सगळे सुरुवातीचे बेसिक स्टिचेस बघितले होते. ज्या कोणी नवीन ताई असतील आणि ते आत्ता आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांना आत्ता आपण काय करतो हे लगेच लक्षात येणार नाही. त्यासाठी त्यांनाच पहिल्यांदा आपण जे आधीचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते एकदा व्हिडिओ त्यांनी बघावेत आणि त्यानंतरच मग त्यांच्या लक्षात येईल की आपण सगळे वेगवेगळे स्टिचेस कसे केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पण आपण सिल्क थ्रेडमध्ये आणि डोली थ्रेडमध्ये आपण सगळे स्टिचेस केलेले आहेत. ठीक आहे. चेन स्टिच केले होते आपण, वेब स्टिच केले होते, बॅक स्टिच केले होते, आपण फ्रेंच not शिकलो होतो, लीफ बनवले होते, फ्लॉवर, अशा बऱ्यापैकी आपण जवळजवळ 7 ते 8 स्टिचेस आपण शिकलेलो होतो त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर त्यानंतर ना हे आपण दहाव्या क्लासपर्यंत आपण हे कंप्लीट केलं होतं. आता त्यानंतर 11व्या क्लासपासून आपण आपला जो बेसिक aari work class सुरू होतो तो आपण सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. तर इथे बघू शकता, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, दाखवलं होतं, आपण केलं होतं. तर हा जो आपण जरी थ्रेड आहे हा आपण यासाठी यूज करणार होतो, केला होता. त्यानंतर आपण सुरुवातीला नॉर्मल चेन स्टिच बघितली होती, त्यानंतर डबल चेन स्टिच बघितली, त्यानंतर आपण झिगझॅग स्टिच बघितली, हाफ सर्कल बघितला, आपण ट्रायंगल बघितला, त्यानंतर आपण सर्कल बघितला आणि हा जो होता हा स्क्वेअरसारखा हा मी तुम्हाला होमवर्क दिला होता. तर मी अशी अपेक्षा करते की माझ्या सगळ्या ताईंनी हा होमवर्क कंप्लीट केला असेल. जर केला असेल तर प्लीज मला कमेंटमधून कमेंट करून सांगा की तुम्हाला हा जमला की नाही जमला ते. ठीक आहे. आणि जर का तशा तुमचं काय प्रॉब्लेम असेल तर मग हा मी तुम्हाला करून दाखवेन, पण मला आधी तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला तो जमला आहे की नाही. ठीक आहे. तर आज आपण आता हे आपले स्टिचेस कंप्लीट झालेले आहे. तर आता आपण इथून जे आपले शुगर बीड्स असतात, आता तुम्हाला बीड्स मी आधी सगळ्या बीड्सची माहिती दिलेली होती.
आपण कुठले कुठले बीड्स वापरणार होतो. तर आता सुरुवातीला आपण हे जे शुगर बीड्स आहेत हे बीड्स आपण इथं यूज करणार आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ना ह्याच्यातलेच आता हे 0 नंबरचे, याला शुगर बीड्स म्हणतात. त्यानंतर 1 mm, 2 mm, 3 mm, 4 mm असे 5 mmपर्यंत आपण बीड्स यूज करणार असतो. ठीक आहे, तर ही जी निडल होती ही 13 नंबरची निडल होती, टुलिपची निडल होती. ही निडल मी हे जे जरीचं थ्रेड वर्क होतं त्याच्यासाठी मी यूज केलेली. आता ह्याच्यामध्ये ह्याचं ते पुढचं जो टोक आहे हे खूप छोटंसं आहे, तर ह्याच्यामध्ये आपले जे बीड्स शुगर बीड्स आहेत हे जाणार नाही. तर त्यासाठी आपल्याला टुलिपचीच दुसरी बेसिक शिकण्यासाठी आपल्याला ही ह्याचं टोक बघा थोडंसं लांब आहे. ठीक आहे, तर ही 24 नंबरची 24.0 mmची ही निडल आहे, टुलिपचीच आहे. ह्याचं थोडंसं टोक असं जास्त मोठं आहे, त्याच्यामध्ये हे शुगर बीड्स बसतील. ही बेसिकसाठी आहे. तुम्ही ज्यावेळेस डायरेक्ट तुम्ही ज्यावेळेस वर्क सुरुवात कराल तेव्हा तुम्ही मेटलची निडल्स यूज करू शकता, पण तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्हाला हीच निडल यूज करावी लागेल. याचं टोक पण बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये परफेक्ट तुमचा जो धागा असतो तो बसतो. ठीक आहे, तर आता आपण इथं आपलं जे शुगर बीड्स कसे आपण याच्यामध्ये ॲड करायचे आहे तर हे आपण बघणार आहोत. आता सध्या मी हा जरीचा जो थ्रेड आहे ह्या जरीच्या थ्रेडमध्येच तुम्हाला शुगर बीड्स घालून दाखवणार आहे, पण आपल्याला जे प्रॉपर वर्क आपल्याला जे करायचं असतं त्यासाठी आपण कॉटन थ्रेड यूज करतो. ठीक आहे, तर आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या जी आपण लाईन बनवायची आहे शुगर बीड्सची ती बघूयात कशी बनवायची. त्यासाठी अगोदर आपण एक लाईन मारून घेणार आहोत. तर लाईन मारण्यासाठी शक्यतो तुम्ही इथं व्हाईट, आता हा माझा व्हाईट कपडा आहे त्यामुळे मी पेन यूज करते, पण तुम्ही तसं करू नका. तुम्ही मार्किंग पेन्सिल असते व्हाईट कलरची किंवा कलरमध्ये पण मिळतात, त्याच पेन्सिलचा यूज करा. ठीक आहे, तर आता आपण इथं लाईन मारून घेऊयात. ठीक आहे, आता मी तर तुम्हाला हातानंच मारून दाखवते, पण तुम्ही स्केलचाच यूज करा. ही अशी एक मी स्टँडिंग लाईन मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथं आपण शुगर बीड्स स्टिच बघणार आहोत. ठीक आहे, तर हा जो थ्रेड आहे जरीचा, ह्याचा ऑलरेडी मी हे आपण वर्क केलं होतं आधीचं, त्याचा धागा तसंच खाली आहे, त्यामुळे मी आता तो कट नाही केलेला. तर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे. तुम्हाला ह्याच्या आधीचा जो कसा हे करायचा बघायचा असेल तर ह्याच्या आधीचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की तो खाली धागा कसा हे करून घ्यायचा. ठीक आहे, तर आता हे आपण लाईन मारून घेतलेली आहे. आता तुम्हाला शुगर बीड्स कसे भरायचे हे एक टेक्निक सांगते. हे असं तुम्ही एक चौकोनी तुमच्याकडं जे मिठाईचे डबे वगैरे असतात शक्यतो हेच डबे यूज करायचे. आणि जर का डब्यानं म्हणजे तो जर का सुरुवातीला आपला प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही हेच यूज करू शकता. त्यानंतर मग तुम्ही हे शुगर बीड्स तुम्हाला एक असं छोटं पॅकेट मिळतं, म्हणजे त्रिकोण कोन आकाराचं, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये जे प्रोफेशनल लोकं यूज करतात ते तुम्ही यूज करू शकता. तर हे असं इथं असं पकडायचं, हा एका कोपऱ्यामध्ये सगळे घ्यायचे, हे ॲटोमॅटिक मनी याच्यामध्ये भरले जातात बघा. आता हे एवढं स्टॉक आहे त्यामुळे याच्यामध्ये जास्तीत जास्त 5 ते 6 मणी बसतात. हे तुम्हाला सुरुवातीला बेसिक शिकण्यासाठी पुरेसं आहे. ठीक आहे, आता काय करणार आपण, हे बघा इथं तुम्ही झूम करून बघू शकता. आता ही जी टुलिपची बाजू आहे, ही जी टुलिपची बाजू आहे, तर आता आपण सुरुवात करणार आहोत बघा. हे जे निडल्स आहे जिथे टुलिप लिहिलेलं आहे तिथून आपण असा अंगठ्याचा भाग आहे इथून असा आपण खाली घालणार आहोत. त्यानंतर ना अगोदर आपण हा जो आपला जरीचा थ्रेड आहे तो आधी आपण वरती घेणार आहोत. तर तुमचा जो हात आहे तो त्याला फिरवून घ्यायचा. ठीक आहे, आता हा आला असा वरती. त्यानंतर एक जो आपला शुगर बीड्स आहे तो आधी खाली सोडायचा, परत निडल्स खाली घालायची, जरीचा थ्रेड आहे तो वरती घ्यायचा. ठीक आहे, हे बघा आलं, झूम करून दाखवते तुम्हाला. त्यानंतर ना परत काय करायचं, आता हा जो जरीचा थ्रेड आहे याच्यामध्ये हा परत असा ही जी करंगई असते आपली, करंगईनं त्यातला फक्त एक जो बीड्स आहे तो असा खाली सोडायचा. ठीक आहे, फक्त तो खाली सोडायचा. त्यानंतर ना खालून धागा खेचायचा. परत ही जी टुलिप आहे, सुई आहे ती अंगठ्याच्या बाजूने खाली घालायची आणि परत त्याला राऊंड मारून ती वरती काढायची. सेम प्रोसेस करायची, एकच शुगर बीड्स. आधी तुम्ही एक एकची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, त्यानंतर धागा मागे घ्यायचा आणि हे वर्क करताना हे जे दोन्ही शुगर बीड्स आहेत ना याच्यामध्ये अजिबात गॅप ठेवायचा नाही, तर मग ते तुमचं वर्क आहे ते व्यवस्थित त्याला फिनिशिंग छान येत नाही. एकदम चिटकून त्याला धागा त्यासाठी खाली ओढून घ्यायचा, म्हणजे ते एकमेकांना शुगर बीड्स चिकटले जातात. ठीक आहे, असा घ्यायचा. परत यातला एकच जो बीड्स आहे हे बघा, हा एकच बीड. आता हा कसा करंगईने ह्याला खाली हे करायचं, ढकलायचा आणि करंगईच्या शेजारचं जे बोट असतं, ठीक आहे, हे वालं, हे ह्या करंगईने हे असं खाली शुगर बीड्स एक ढकलायचं आणि त्याच्या शेजारचं बोट असतं त्याने बाकीचे शुगर बीड्स असे पकडून ठेवायचे. ठीक आहे, हे बघा. आणि परत सेम करायचं, धागा खालून खेचायचा, झाला. हा असा धागा खेचून घ्यायचा. बघा, हे असं तुमचं एकदम एकमेकाला चिटकून आले पाहिजेत. याच्यात असं थोडंसं जरी गॅप दिसला तरी तुमचं जे वर्क आहे ते व्यवस्थित दिसणार नाही, त्याला फिनिशिंग छान येणार नाही. तर अशा प्रकारेच आपण ही जी पूर्ण आपण लाईन मारलेली आहे याला आपण बीड्स लावून घेणार आहोत, शुगर बीड्स. ठीक आहे, अजून एकदा बघा, परत एकदा लक्षात नसेल आलं तर कसं केलं आहे. ह्या अंगठ्या करंगई शेजारच्या बोटाने बाकीचे बीड्स पकडून ठेवायचे, करंगईने एक बीड्स फक्त खाली ढकलायचा. हे आपला जो कॉटनचा थ्रेड असतो तो थोडा पातळ असतो, त्यामुळे जे शुगर बीड्स असतात ते त्याच्यामध्ये पटपट पटपट निघून जातात. पण हे जो जरीचा थ्रेड असतो थोडासा जाड असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये पण हे आपल्याला फक्त बेसिक तुम्हाला कळावं म्हणून आपण इथं जरी थ्रेड वापरतो, नाहीतर आपण आरी वर्कमध्ये ज्यावेळेस वर्क करतो तेव्हा त्याच्यामध्ये बिलकुल जरीचा थ्रेड आपल्या याच्यासाठी बिलकुल यूज करत नाही, म्हणजे शुगर बीड्ससाठी. ठीक आहे, फक्त तुम्हाला एक प्रॅक्टिस म्हणून तुम्ही यूज करू शकता. जर तुम्हाला याच्यात नसेल का जातं तर तुम्ही डायरेक्ट जो कॉटन थ्रेड असतो त्याच्यावर सुद्धा करू शकता. आता हे तुम्हाला मी जरीच्या थ्रेडमध्ये करून दाखवलेलं आहे, तुम्हाला जर का ते कॉटनच्या थ्रेडमध्ये बघायचं असेल ते तुम्हाला करून दाखवते मी. ठीक आहे, आता हे हा तुम्ही ही जी लाईन आहे पूर्ण इथंच कंप्लीट करा. हे मी तुम्हाला इथं ह्याच्यातच तुम्हाला मी कॉटनचा जो थ्रेड आहे त्याच्यामध्ये कसं होतं, कुठल्या स्पीडनं होतं हे तुम्हाला दाखवते. तर ही लाईन तुम्ही अशी पूर्ण कंप्लीट करा. हे बघा, हा जो आहे ना हा कॉटनचा थ्रेड आहे, या थ्रेडनं आपण पूर्ण वर्क करतो. ठीक आहे, हे जे आपण आधीचं जरी थ्रेड बघितलं हे फक्त बेसिक शिकण्यासाठी, बाकीचं आपण जे काही आपलं टोटल वर्क आहे हे आपल्या कॉटनच्या थ्रेडवरतीच असते हा. आणि याच कलरचा वापरायचा म्हणजे तुमच्या वर्कमध्ये तो दिसून येत नाही. याला आणि याला गाठ मारणं तसं तेवढं अवघड नाही, आपण नॉर्मली आपल्या याला मारत असतो, दोऱ्यांना हे करत असतो. तर हे असं गाठ मारून घ्यायची. आता सेम प्रोसेस करायची, धागा खालच्या बाजूने ठेवून आपण वर्क करायचं. आता हे वर्क तुम्हाला दाखवते कशा प्रकारे होतं ते. म्हणजे आता जे वर्क बघितलं तुम्ही, हे तुम्ही जरीच्या थ्रेडमध्ये बघितलं. आता आपण जे आपल्याला नॉर्मल प्रमुख म्हणजे जे करायचं आहे महत्त्वाचं ते आपल्याला ह्याच्यातूनच करायचं. तर हे वर्क कसं करायचं हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हा थ्रेड किती एकदम पातळ आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये जे शुगर बीट्स असतात ते पटपट जातात, त्यामुळे त्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्ही ही लाईन कंप्लीट करा, पण मी तुम्हाला इथूनच दाखवते. आला हा थ्रेडवर. याच्यासाठी ह्या थ्रेडसाठी ही 24 GMM जी आहे निडल तीच यूज करायची. ठीक आहे, दुसरी निडलमध्ये धागा येत नाही. ज्या थ्रेडचं पुढचं टोक हे जाड आहे त्याच्यामध्ये हा जो थ्रेड आहे कॉटनचा हा पकडला जात नाही. सेम इथं एक शुगर पीठ सोडायचा, परत टुलिपची जी बाजू आहे त्यानंतर सेम असा घ्यायचा, फिर असं, त्यानंतर असा फिरवून घ्यायचा. हा मी एक सोडला, त्यानंतर ना खाली, त्यानंतर असं परत एक सोडला. इथं तुमचा मेन हात बसला ना तुमचा, मग तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि खालचा धागा एकदम हात ढिल्ला सोडायचा, जेवढा ढिल्ला सोडाल तेवढा धागा एकदम व्यवस्थित वरती येतो. ठीक आहे, इथपर्यंत केलं ते आपण या थ्रेडमध्ये केलं आणि इथून आपण तुम्हाला जो कॉटनचा थ्रेड आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. पण तुम्ही करताना प्रॅक्टिससाठी ही पूर्ण लाईन याच थ्रेडनं करा. आणि जर तुम्हाला नसेल करायची, तुम्हाला डायरेक्टली ह्याच्यात करायचं असेल तर थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम येईल, पण एक थोड्या वेळ प्रॅक्टिस केल्यानंतर पण येऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जे सफिशियंट, तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल ते तुम्ही तसं वर्क करू शकता. एकदम सावकाश करा. सुरुवातीला एक एक सोडा, ते झालं की तिथे तुम्ही दोन दोन, पण दोन दोनच्यापेक्षा जास्त शुगर बीट्स सोडायचे नाहीत, मग ते तिथे त्यावेळेस पण तुमचं ते फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, कारण जास्त सोडलं तर ते त्याला लाईनमध्ये येत नाही आणि मग ते व्यवस्थित बसले जात नाहीत. ठीक आहे, करून घ्या. तर अशा प्रकारे ही लाईन मी कंप्लीट करून घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही लाईन कंप्लीट करून घ्या. आणि जर का नसेल होत, काय प्रॉब्लेम येत असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आता इथं आपण ह्याला एंड not 2 देणार आहोत. ठीक आहे, सेम हे जे आपण धागावरती खेचलं त्याच्यामधून सुई खाली घातली, परत नवीन धागा घेतला, मग तो धागा याच्यामध्ये घालून राऊंड फिरवला आणि हा आधीचा जो धागा आहे त्याला पकडून ठेवला आणि खालून धागा खेचून घेतला. ठीक आहे, हा झाला आपला एंड not. आता ही जी बनवली होती ती आपण शुगर बीट्सची बनवलेली, त्याच्यातच आपण आता 3 mmची बनवून दाखवते. जास्त करून त्याचाच यूज केला जातो वर्कमध्ये, 3 mm आणि शुगर बीट्स. तर आता इथं बघा, मी ह्याच्या आधी तुम्हाला सगळे बीट्स दाखवलेले आहेत. हे अशा प्रकारचे, हे मी असं पूर्ण बंच येतो, याला जॉईंट असतात. तर तुम्ही काय करायचं, हे सगळे तोडून नाही ठेवायचे, हे आहे तसेच घ्यायचे, फक्त त्याच्या एका बाजूने कट करायचं. म्हणजे काय होतं आपल्याला ते असं शुगर बीड्स आपण डायरेक्ट सुई घातली तर करता येते, पण हे बीड्स एक एक घालायला लागेल जर का तुम्ही सगळे तोडून ठेवले तर. त्यापेक्षा हे जे आहेत हे डायरेक्ट एका बाजूने इथून कट करायचं आणि इथून जे आहेत तुम्हाला जेवढे याच्यामध्ये मध्ये बसतील तेवढे त्याच्यात तुम्ही घ्यायच्यात आहेत. किती, 4 बसले बघा. आणि इथून हा मणी बाहेर असा ओढून असंच ठेवायचा, त्याच्यात ते ओतायचे नाहीत आणि तुम्हाला ते सारखं एक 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 घालत बसावं लागणार नाही. ठीक आहे, तर आता ही जी बनवली आपण शुगर बीड्सची बनवली, आता आपण बनवणार आहोत ती 3 mmची बनवणार आहोत. ठीक आहे, तिथे एक मी छोटी लाईन मारून घेते. ही 3 mm गोल्डन बीड्स. ठीक आहे, ही शुगर बीड्सची आहे स्टिच, चेन स्टिच. आणि ही जी आहे ही आता मी जे बीड्स यूज करणार आहे 3 mmचे आहेत, हे बघू शकता, हे 3 mmचे बीड्स आहेत. तुम्ही मोस्टली 3 mm, 4 mm आणि 5 mm यूज करू शकता. आता सेम प्रोसेस इथूनच सुरुवात करूयात. ठीक आहे, आता आपण खालून सुरुवात करूयात. ठीक आहे, थ्रेड मी वरती काढला, मी इथं पण एक एकच मणी सोडायचा, खालचा थ्रेड ढिला सोडायचा, दुसरा थ्रेड, दुसरा जो बीड्स आहे तो सोडायचा.
इथं पण खालून धागा खेचून घ्यायचा आणि ते शेजारी शेजारी आले पाहिजेत, त्याच्यात पण गॅप नाही पडला पाहिजे आणि अशी निडल फिरवून घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पण एक बीट सोडला, खालून धागा खेचून घेतला, परत सुईला आपण आणि अशी निडल फिरवून घेतली. परत एक आपण बीट सोडला, धागा त्यात अडकून घेतला आणि ही अशी फिरवून घेतली. ठीक आहे. परत हा राहिलेला बीट सोडला, खालून धागा खेचून घ्यायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेही गॅप येत नाही. तुम्ही बघू शकता, तुम्हाला अजिबात गॅप दिसणार नाही कुठेच, एकदम प्रॉपर फिनिशिंग दिसेल. आहे का कुठं? शुगर बीड्समध्ये पण कुठे नाही आहे आणि या 3 mmच्या बीड्समध्ये पण नाही आहे. वर्क आपलं जे कराल हे नेहमीच आपलं बेस्ट असलं पाहिजे. थोडंसं करा पण ते एकदम सुंदर असलं पाहिजे, त्याला फिनिशिंग छान असलं पाहिजे. नाहीतर तुम्ही जर का अगदी फुल वर्क करायला गेलात आणि व तुमचं जर का फिनिशिंगच व्यवस्थित नसेल तर त्या ब्लाऊजला एकदम कसलाच लुक येणार नाही, ते दिसायला एकदम ओबडधोबड दिसेल, म्हणजे त्याला काहीच असा अट्रॅक्टिव्हपणा नसेल. त्यामुळे आपलं काम हे नेहमी व्यवस्थित आणि नीटनेटकंच असावं. एक बीट सोडायचा. हे ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर वर्क करता तेव्हा पण तुम्ही हे एक बीट्सच सोडायचा. एकदा तुमचा हात बसला की ते ऑटोमॅटिक तुम्ही जसं जसं वर्क करत जाता तसं तसं ते बीट्स खाली येत जातात, तेव्हा तुम्हाला ते सोडायची पण गरज लागत नाही. ठीक आहे. तर प्रॅक्टिस करत चला. हे बीड्सचं वर्क थोडंसं हार्ड आहे, जरासं सुरुवातीला तुम्हाला जड जाईल, पण मध्ये सोडून जमत नाही म्हणून मध्ये सोडून देत जाऊन देऊ नका, सतत प्रॅक्टिस करत राहा. केल्यावर सगळंच येतं. तुम्ही जर तिथंच हे केलं की मला नाहीच जमणार, मला जमेल का नाही, तर ते तुम्ही करूच शकणार नाही. कमीत कमी तुम्ही थोडा पेशन्स ठेवले तर हे आपोआप तुम्ही करू शकाल. बघू शकता कशी आहे, एकदम फिनिशिंग प्रॉपर आहे. ह्या आपण जेव्हा वर्क सुरुवात करतो तेव्हा पहिले आपली जरदोशीची सॉरी जरी थ्रेडची लाईन येते, त्यानंतर नॉर्मली शुगर बीड्स येते आणि त्यानंतरची ही लाईन असते. म्हणून तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप शिकवते. तर मी ही लाईन कंप्लीट करून घेते, तुम्हीसुद्धा ह्या दोन्ही लाईन कंप्लीट करून घ्या.
तसंच ज्या नवीन ताई आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील आणि त्याचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी असतील ज्यांना अरिवर्क अजून शिकायचं आहे, ज्यांना क्लासेस लावायला टाईम नाही आहे, त्या ताईंनी आपले जे व्हिडिओ आहे इथं जे 3 mmचं जे बीड्सची लाईन आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे.
झाले आपलं.
आता इथं आपण हे ह्याला एंड not टाकून घेणार आहोत. सेम खालून आपण पहिलं एक स्टिच घेतल्यामधून आणि खालून धागा खेचून घेतला. हे झालं आपलं लॉक. तर आजचा या व्हिडिओमध्ये आपण शुगर बीड्स आणि जे 3 mmचे बीड्स आहेत त्याची स्टिच लाईन कशी करायची हे आपण आज बघितलेलं आहे. आजच्या पुरतं एवढंच करूयात, कारण मग खूप जर का आपण घाई केली तर काही ताईंना हे समजायला वेळ जाईल. तर आपण जे आहे ते एकदम व्यवस्थित हळूहळू शिकूयात. आपण हे शुगर बीड्स केले, हे जरी थ्रेडमध्ये केले, त्यानंतर ना हे आपण कॉटनच्या थ्रेडमध्ये केले आणि इथं आपण हे 3 mmचे बीड्सची लाईन केलेले आहे. तर आज हे दोन्ही तुम्ही प्रॅक्टिस करा. एक 2-3 दिवस आपले व्हिडिओ काही कारणास्तव आलेले नाही आहेत, तर आता इथून पुढे आपले सगळे व्हिडिओ वेळच्या वेळी येतील. ठीक आहे. तर तुम्ही हे जे आता जेवढे काही होईल तर तुम्ही प्रॅक्टिस करा. हे ज्या स्टिचेस होत्या आपण शिकले होते आधी, त्या पण तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमचा हात बसेल. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काय प्रॉब्लेम असेल, जर का जमत नसेल तर कमेंट करून विचारा. मटेरियल संबंधात जर काही तुम्हाला माहिती हवी असेल तरी तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि चॅनलवरती जर का आपल्या नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. तर आजच्या पुरतं इथंच. आपण उद्याच्या जो क्लास आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये आपण बीड्सपासून आपण म्हणजे हे आता आपण शुगर बीड्स केलं तर हे 3 mmचे बीड्स केले. उद्या आपण कट बीड्स बघणार आहोत, कट बीड्सचे करणार आहोत. त्यानंतर पाईपचे आपण पाईप सिक्वेन्स हे आपण बघणार आहोत कसे करायचे आहेत ते स्टिच. तर उद्याच्या ह्याच्यामध्ये आपण ह्या 3 गोष्टी करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघत जा, क्लास डेली क्लास आपले बघत जा. एक दोन आत्ता फक्त हे 2-3 दिवस फक्त थोडेसे काही कारणास्तव व्हिडिओ नाही जमले, त्यामुळं इथून पुढे आपले सगळे व्यवस्थित व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. ठीक आहे. आणि सगळ्यांनी प्लीज व्हिडिओला कोणच कमेंट किंवा लाईक करत नाही, तर तुम्हाला काय वाटतं बाबा हा व्हिडिओमध्ये तुम्हाला जे शिकवलेलं आहे ते तुम्हाला कळलं आहे की अजून त्याच्यामध्ये काय तुम्हाला इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर प्लीज तुम्ही मला तसे कमेंट करून सांगा. तुम्ही जर मला मॅथ्स कमेंट केलं तरच मला पुढं ते गोष्टी शिकवण्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट असेल. जर का तुम्ही मला कमेंट वगैरे काही केलंच नाही तर मला पण असं वाटेल की तुम्हाला ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. तर प्लीज कमेंट करत चला. ठीक आहे. तर आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.